धन्यवाद. आज आपलं या ठिकाणी ब्लड डोनेटचं आपण हे शिबिर आयोजित केलं. तर या शिबिरामध्ये सर्वप्रथम Vikas Nale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
उमेश महादेव मोटकर.
आज आपण हा जो रक्तदान आयोजित शिबिर कार्यक्रम आयोजित केला, ह्याच्या मागचं Vikas Vijay Nale. 84 83 86 53 11 30 25 9 93. B positive check केलं आहे त्यांना.
वजन?
62.5.
उंची?
6 फूट 3 इंच, 2 इंच. आजचं जे हे ब्लड डोनेट आहे हे या जिममध्ये आहे, आपण पाहतोया. रक्तदान करण्या अगोदरच मला असं खायला लावले.
काय होतं माहिती आहे का, आता फोन करते काय काय वेळ सापडले का नाही, रक्तात काय वेळ सापडले की तुम्हाला कॉल येतो.
असताना जे पाणी ते घ्यायचं.
हो.
नंतर मग ते बॅगमध्ये जे जमा होते ते.
ये वाला सगळं मी दादा ये ते त्यांचं पण ये, त्यांचं पण हेच आहे.
आज आहे 26 एप्रिल 2024. तर या ठिकाणी जिममध्ये ब्लड डोनेट चाललेले आहे, आपण हे करत आहोत.
सर्व या ठिकाणी धडधाकट पूर्ण शरीरसृष्टी असलेले लोक आहेत आपण पाहतोय. यामध्ये एकटाच आहे किरकोळ. लुस्कान त्याला म्हणतात. शारीरिकदृष्ट्या कमकुवत.
2 4 5 3 4 5 नाही, 4 5 6.
या असणाऱ्या रक्तदानाचे आयोजन करते आहेत. यांनी देखील आता रक्तदान केलेलं आपण पाहिलेलं आहे. धन्यवाद. आज आपलं या ठिकाणी ब्लड डोनेटचं आपण हे शिबिर आयोजित केलं. तर या शिबिरामध्ये सर्वप्रथम Vikas Nale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
उमेश महादेव मोटकर.
आज आपण हा जो रक्तदान आयोजित शिबिर कार्यक्रम आयोजित केला, ह्याच्या मागचं काय कारण आहे हो?
याच्यामागे असं कुठलं राजकीय किंवा सामाजिक असं काही कारण नाही आहे. ज्याच्या म्हणजे ज्यांना खरंच रक्ताची कमतरता असते आणि अशा लोकांसाठी फक्त एक आपल्या हे हेल्थ सेंटर माध्यमातून त्यांच्यापर्यंत आपण एक छोटासा केलेला हा प्रवास आहे, ज्याच्यातून डॉक्टर शीतल मॅडम, चंद्रकांत सुळदादा यांचं कायम सहकार्य मला मिळत आहे. तसंच माझं स्टाफ जो आजपर्यंत कायम सहकार्यानं उभा असतो, त्यांच्या सहकार्यानं आणि स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे मी हे काम करत आहे. बस, बाकी याच्यामागं कुठलंही राजकीय कारण नाही.
आत्तापर्यंत आपण या जिममध्येच आयोजन करत आलात?
हां, जिममध्येच आयोजन झालेलं आहे आपलं आज.
तर आत्तापर्यंत हे कितवं रक्तदान शिबिर आयोजित केलं आपण?
आत्तापर्यंत हे पाचवं रक्तदान शिबिर आहे आणि यापुढेही कायम रक्तदान शिबिर होतच राहणार आहे.
आत्ता आपण जे रक्तदान केलं तर याच्यामध्ये आपणही केलं, तर असे आपल्या या जिममध्ये किती लोक रक्तदानासाठी आयोजित झाले आज?
आज तरी 60% लोकांचं रक्तदान आपल्यापर्यंत 60 ते 65% लोकांचं रक्तदान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि कदाचित अजून टायमिंग आहे, सो त्यांच्या येण्याच्या अपेक्षेत आहोतच. आणि त्याच पाठीमागे चंद्रकांत सुळ पैलवान यांच्या सगळ्या पैलवान सहकाऱ्यांचा सुद्धा यात खूप मोठा एक वाटा आपल्याला मिळाला की ज्या त्यातून आपल्याला हे सगळं सोपं झालं. त्याच्याबद्दलही त्यांचं पहिलं मनपूर्वक माझ्याकडून आभार राहील.
धन्यवाद. आजपर्यंतचा हा आपला लागोपाठ दर 3 महिन्यानंतर आपण रक्तदान करतो. आज हा आपला तिसरा आयोजित रक्त शिबिर, तुमचा पाचवा, परंतु माझा हा तिसरा आहे.
पाचवा. हा, तुमचा ते.
तर आपण केलं का?
हां, केलं ना. आता सगळ्याच्या आधी स्टार्ट केलं आणि साधारण 60-70 जण आत्तापर्यंत देऊन गेलेत ब्लड.
हां. म्हणजे आजच्या या शिबिराचे सर्वप्रथम रक्त डोनेट म्हणजे रक्तदानाचे सर्वप्रथम मानकरी तुम्हीच?
हो.
काय नाव आहे आपलं?
चंद्रकांत नारायण सुळ.
सुळ. म्हणजे काय वाटतंय तुम्हाला आता रक्तदान केल्यानंतर ना?
नाही नाही, हेच आहे ना आपलं की सामाजिक आपलं उत्तरदायित्व म्हणून आपण जे रक्तदान करतो त्याच्यात कोणाला कोणाला तरी गरजूला त्याचा उपयोग होईल आणि ही कायमस्वरूपी चालत राहणारी प्रक्रिया आहे आणि चालू ठेवली पाहिजे, जेणेकरून जे भविष्यात कोणालाही कधी तुटवडा जाणवू नाही ह्याचा. आणि आपलं वेट आपण केलं, ते ब्लड केलं, दान केलं तरी त्याच्यानंतर आपल्याला एक दिवसात रिकवर होऊन जातं आहे आणि कुणाला ना कुणाला त्या आयुष्यात उपयोग पडेल. ह्याच्यासाठी हा केला सरांनी सर्वात चांगला उपक्रम.
आत्तापर्यंत तुमचं कितवं आहे हे रक्त?
नाही, माझी पहिलीच वेळ आहे आणि ती पण सरांच्यामुळंच दिलं आहे आज, नाहीतर नाही कधी योग आला, पण आज योग आला सरांच्यामुळं.
आत्ता तर तुम्ही म्हणता की पहिलंच आहे हा रक्तदान तुमचा. कसं वाटतंय रक्तदान केल्यानंतर?
नाही, खूप चांगलं वाटतं आहे की जेणेकरून आपण कुणाच्या तरी उपयोगी पडलो ह्या उपक्रमाच्या माध्यमातून, त्यामुळं एक मानसिक समाधान.
कारण जी ही नवीन पिढी आहे किंवा काही घाबरतात बाबा रक्तदान नको करायला किंवा काय, तर रक्तदान केल्यानंतर किंवा चक्कर येईल किंवा काय आपल्यालाच कमी आहे रक्ताची, असं काय वाटतंय का तुम्हाला?
अजिबात काय जाणवत नाही. आणि आता आलेले जवळजवळ आमचे सहकारी सगळे होते, साधारण एक 30-40 जण येऊन गेले. ते सर्वजण फर्स्ट टाईम करणारे होते. त्यांना ही जी भीती होती ती काढून टाकणे आपण, आणि एकदा केल्यानंतर ते वारंवार करतील, कारण त्यांची एकदा डोक्यातून भीती निघून गेली आणि कुणाच्या ना कुणाच्या कधीतरी उपयोग पडेल. आपण आता जे रक्तदान केलं ह्याच्यातून कुणाचं तरी गरजूला आपलं काही ना काही आपल्या ह्यातून समाजकार्य होतं.
ओके, धन्यवाद. अतिशय सुंदर आणि खूप छान अशी माहिती सांगितली. आणि हे जे आत्ता सर्व रक्तदान आयोजित कार्यक्रम आहे हा एका जिमखान्यामध्ये या असणाऱ्या ठिकाणी आयोजित आहे आणि हे सर्व तुम्हाला दाखवलं जाते. या ठिकाणी Vikas Nale आपला यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलवरती हे सर्वांचे मित्र उमेश मोहोडकर यांचं आज आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आणि धन्यवाद करून याच ठिकाणी आपण थांबूया.
Thank you. असेच कायम सहकार्य राहो.